नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये घरामध्ये अनुष्का सिक्युरिटी आणते आणि त्यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग देत असते. तुम्हाला कुणीही संशयित व्यक्ती आढळला तर लगेच मला सांगायचं आणि सगळीकडं बारीक लक्ष ठेवायचं. प्रीतम म्हणतो, अनुष्का हे काय चाललंय? ती प्रीतम, मॅमच्या जीवाला धोका आहे आणि सगळं दिशा घडून आणतीये आणि हरीश दिशाला सामील आहे. तो ऑफिसमधून सगळ्या फाईल घेऊन पळाला. प्रीतम म्हणतो, नाही नाही, काहीतरी गैरसमज झाला, हरीश असा नाही आहे. आईला म्हणते, प्रीतम अनुष्का बरोबर बोलते. अनुष्का सिक्युरिटीला सांगते, बाहेरचा आत येणार माझ्या परवानगीने आणि आतून बाहेर जाणार तो पण माझ्या परवानगीने. चला पोझिशन घ्या. दामिनी म्हणते, वहिनी आता काय करायचं? थांबा थांबा, मी खिडकी दारं सगळं बंद करते. ती आता दोन उशा घेते आणि कानाला लावते. दिशा विचार करते, तिकडे अनुष्काने आता सगळं ठीक केलं असणार. तेवढे तिला आईल्याचा फोन येतो. ती सासू मॉम. आईला म्हणते, दिशा हे काय चाललंय? दिशा बोलते, काय झालं सासू मॉम? आईला म्हणते, तू हरीशला आमच्याकडे पाठवलं, आम्हाला सगळं कळलंय. दिशा म्हणते, ओ नो, तुम्हाला सगळं कळालं? चालेल, कळू द्या. एक काम कर, मी तुला परवानगी देते, तुला जे हरीशचं करायचं ना ते करून टाक. चल त्याला मारून टाक. नाहीतर एक काम कर ना, तुझा लहाना मुलगा प्रीतम, त्याची जी बायको आहे ना प्रिया, तिला घरातून हाकलून दे आणि मला घरामध्ये सून म्हणून घे. तुझ्या बिघडलेल्या मुलाशी माझं लग्न करून दे. आईला म्हणते, दिशा हे काय बोलतेस? दिशा म्हणते, ए आईल्या, नाही तुम्हाला सगळ्यांना गुडघ्यावर आणलं ना तर नाव दिशा सांगणार नाही. आणि ओळायचं ताट तयार ठेव, सून म्हणून मी तुझ्या घरात येणार म्हणजे येणार. दिशा आईल्याला खूप धमकी देते आणि फोन बंद करते. आईल्या बोलायला लागते पण फोन बंद होतो. ती सगळ्यांना म्हणते, आता क्लिअर झालं सगळं, जे काय होतंय ना ते दिशा करते. पारू स्टूलवरून खाली पडल्यामुळे बेशुद्ध होते. ती आता कशीबशी उठते आणि आवाज द्यायला लागते, दादा उघडा ना दार. आदित्य फोन करतो आणि म्हणतो, तुम्हाला एक नंबर पाठवतो, त्याचं लोकेशन कुठे ते फक्त सांगा. ते म्हणतात, हो सर. पुन्हा फोन येतो आणि लोकेशन सांगतात. ते जागेचं नाव सांगून म्हणतात, एका गोडाऊनमध्ये लोकेशन दाखवतोय. पारू आवाज देते, बाहेरून आवाज येतो, तुला बाहेर यायचं आहे? ज्याने कोंडलेलं असतं त्याच्याबरोबर अजून एक माणूस असतो. ते आता कुलूप उघडतात. पारू हळूच बाहेर येते. एक गुंड म्हणतो, कसला चिकना माल आहे. दुसरा म्हणतो, हो हो लई चिकनी आहे. ते दोघंही पारूला हसत असतात. पारू आता हात दुखायचं नाटक करते आणि खाली बसते.
एका घमिल्यामध्ये खूप माती असते. पारू नाटक करून त्यामधली माती घेते आणि दोघांवर फेकते. दोघांच्याही डोळ्यात माती गेल्यामुळे ते डोळे चोळत बसतात. पारू आता तिथून पळ काढते. एकजण म्हणतो, पैंजणचा आवाज येतोय. आता दोघं पण पारूचा पाठलाग करायला लागतात. पारू लपून बसते, पण एकजण तिच्या मागे उभा राहतो आणि मोठ्याने हसायला लागतो. पारू हात जोडून म्हणते, दादा मी विनंती करते, मला जाऊ द्या ना. तो म्हणतो, आता कुठं जाशील? तो आता सुरा काढतो आणि पारूला मारणार तेवढ्यात आदित्य येतो आणि हात पकडतो. एक एक गुंडा आदित्यवर हल्ला करतो, पण आदित्य मात्र कुणालाच ऐकत नाही. पारूचा हात पकडतो. दोघंही गाडीत बसतात आणि पळ काढतात. गाडीमध्ये आदित्य म्हणतो, पारू हे काय चाललं? तू तर मार्केटला गेली होती ना, इकडे कुठे पोचली? पारू म्हणते, आदित्य सर जे काय मी सांगल त्यावर विश्वास ठेवाल? आदित्य म्हणतो, पारू तुला पण माहिती आहे, आईनंतर फक्त माझा तुझ्यावर विश्वास आहे. पारू म्हणते, आदित्य सर हे जे काही सगळं घडतं ना ते अनुष्का मॅडम घडवतायत. आदित्य म्हणतो, पारू तुला कळतंय का तू काय म्हणतेस? ती म्हणते, होय आदित्य सर, हरीश सरांचा भाऊ आणि गणी त्यांच्या ताब्यात आहे. आदित्य म्हणतो, आता गणी कुठून आलाय? ती म्हणते, होय आदित्य सर, दिशा मॅडमची बहीण अनुष्का मॅडम आहे, त्या दोघी बहिणी बहिणी आहे. आदित्य म्हणतो, काय काही पुरावा? ती म्हणते, हरीश सरांनी आणि मी पुरावे गोळा केले, पण अनुष्का मॅडमने ते पण मिटवले. आणि तुम्हाला माहिती आहे दिव्याईला फक्त पुरावे लागतात, त्यामुळे आमचं आता डोकंच चालत नाही. हरीश बंगल्याबाहेर येतो, पण त्याला अडवतात. हरीश म्हणतो, आतमध्ये एक फोन तर करा. एकजण फोन करतो. घरातील फोन वाजायला लागतो. प्रीतम घेणार तेवढ्यात अनुष्का म्हणते, थांबा मी घेते. तिकडनं आवाज येतो, मॅडम हरीश सर आलाय. अनुष्का मनात विचार करते, हरीश आतमध्ये आल्यानंतर सगळंच कळणार. ते आता काहीच बोलत नाही आणि फोन ठेवते. हरीश म्हणतो, काय झालं? तो म्हणतो, नाही कुणीच काही बोललं नाही. तो म्हणतो, एकदा फोन करा ना. एवढ्या विनंत्या करतो, ते पुन्हा एकदा फोन करतात. प्रीतम फोन घेतो आणि म्हणतो, हरीश आलाय, मग पाठवा ना आतमध्ये. अनुष्का म्हणते, नाही प्रीतम, मॅम सांगा ना त्याला, अहो तो तुमच्या जीवावर उठलाय. आईला हसून म्हणते, अनुष्का जो माणूस माझ्या जीवावर उठला तो गेटवर येणार आणि आत येण्याचा हट्ट करणार नाही ग. आता अनुष्का खूप अडवायचा प्रयत्न करते, पण आईला मात्र तिला खूप समजावते. शेवटी म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जीवाची भीती वाटते ना, मी बाहेर जाते. आता आईल्यासोबत सगळेच बाहेर जातात. तेवढ्यात एकजण येतो आणि म्हणतो, हरीश गाडीमध्ये आदित्य सर आहे, तुला बोलवलंय. हरीश म्हणतो, हो का? पटकन जातो. तो माणूस हरीशला गाडीत घालत असतो. मोहन म्हणतो, काय चाललंय तिकडे? पळत जातो आणि म्हणतो, हरीश. पण हरीश मात्र बेशुद्ध असतो. एक गुंड येतो आणि मोहनशी हातापाई करायला लागतो. आता प्रीतम पण पळतो. अनुष्का म्हणते, मॅमला आत घेऊन जा. तेवढ्यात एक काठी मोहनच्या डोक्यात पडते. अनुष्का त्यांच्याकडे पळत जाते. तो माणूस पटकन गाडीत बसतो आणि निघून जातात.
आता मोहनला घरामध्ये घेऊन येतात. दामिनी म्हणते, सांगितलं होतं ना बाहेर जाऊ नका, का गेलात? अनुष्का म्हणते, बघितलं मॅम, मी सांगत होते ना. प्रीतम म्हणतो, अनुष्का असं काही नाही आहे. मोहन म्हणतो, नाही प्रीतम, अनुष्का बरोबर बोलते. तेवढ्यात आदित्य येतो आणि म्हणतो, काका तुला काय झालं? अनुष्का म्हणते, आदित्य, हरीश गुंड घेऊन आला होता. आदित्य म्हणतो, अनुष्का हे काय बोलतेस? म्हणून म्हणतो, आदित्य, अनुष्का बरोबर बोलते. आदित्य म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, बाबा कुठे? मी त्यांना शोधतो. आईला म्हणते, अनुष्का तू आज सगळं कुटुंब वाचवलं. दामिनी पारूकडे बघत म्हणते, आम्हाला वाटत होतं पारू या कुटुंबाला वाचवते, पण नाही, खरं तर अनुष्का वाचवते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.